नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. बांदा येथील विद्याबिले यांच्या नातेवाईकांना वीज वितरणकडून दोन लाखांची आर्थिक मदत करण्यात आली आहे. कपडे धुण्यासाठी गेल्या असता विद्युत वाहिनी खाली पडून विजेचा धक्का बसल्यानं त्यांचा मृत्यू झाला होता. शिरोडा येथील दया भगत यांचा मृतदेह त्यांच्याच घरात आढळून आला. याबाबत पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दहावीच्या निकालातही कोकणचीच बाजी. कोकण विभागाचा निकाल नव्याण्णव पूर्णांक एक टक्के तर राज्याचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक एक्याऐंशी टक्के. बांदा येथील एका स्टॉलधारकाला मारहाण करणाऱ्या चाकरमान्याला स्थानिक ग्रामस्थांनी मारहाण केली. सामान ठेवण्याच्या कारणावरून त्यांच्यात बाचाबाची झाली होती. ही घटना काल संध्याकाळी घडली. लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या मनसेनं स्वतंत्र निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. मनसेचे अभिजित पानसे हे कोकण पदवीधर मतदारसंघातून निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.